नाशिक जिल्ह्यातील पेठ येथे जुन्या बस स्टँड परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एक हादरवणारी घटना उघडकीस आली आहे. अनैतिक संबंधावरून झालेल्या वादातून एका तरुणाने आपल्याच मित्रावर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बोर्डिंगपाडा येथील तौसिफ भिकन शहा याने दिलेल्या माहितीनुसार त्याचे काका नसरुद्दीन गफूर शहा याच्यावर सागर अरुण डोकमाने या तरुणाने जीवघेणा हल्ला केला. आरोपी सागर डोगमाने आणि स्थानिक गणेश ठोंबरे यांच्या पत्नीशी कथित अनैतिक संबंधावरून त्यांचा वाद सुरू होता. सागर डोगमाने याने आज मर्डरच करणार असा आरडाओरडा करत चाकूने नसरुद्दीन शहा याच्या उजव्या पोटात सपासप वार केले. हल्ल्याच्या वेळी परिसरात मोठी गर्दी जमली होती. मात्र आरोपीच्या दहशतीमुळे कोणीही नसरुद्दीन शहा याला वाचवण्यासाठी पुढे आले नाही. अनेक दुकानदारांनी आपली दुकाने बंद केली. गंभीर जखमी अवस्थेत नसरुद्दीन शहा यास पेठ येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. पेठ पोलिसांनी आरोपी सागर अरुण डोगमाने याच्यावर प्राणघात हल्ला, मारहाण, शिवीगाळ, धमकी अशा गंभीर कलमांखाली गुन्ह्याची नोंद केली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक द्वारकानाथ गोंदके करत आहेत. घटनेनंतर पेठ परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते.